नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. हिजबुल मुजाहिद्दीनचा म्होरक्या सब्जार भटसह आणखी एका दहशतवाद्याला लष्करानं घातलं कंठस्नान. काश्मीरमध्ये घुसखोरीचा मोठा प्रयत्न लष्करानं हाणून पाडला, 6 दहशतवादी ठार. भारत आणि मॉरिशस यांच्यात सागरी सुरक्षा आणि विज्ञान तंत्रज्ञानासह 4 करारांवर स्वाक्षऱ्या. राज्यात यावर्षी स्वाईन फ्लूमुळे 221 जणांचा मृत्यू, एकट्या पुण्यात 58 बळी. श्रीलंकेमध्ये महापूर, 100 मृत्युमुखी, भारताचा मदतीचा हात. आणि नैऋत्य मोसमी पाऊस अरबी समुद्र आणि दक्षिण केरळात पोहोचण्यासाठी परिस्थिती अनुकूल. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. जम्मू काश्मीरमधल्या दोन वेगवेगळ्या चकमकींमध्ये सुरक्षा दलानं आज 8 दहशतवाद्यांना ठार केलं. पुलवामा जिल्ह्यात त्राल इथं दहशतवादी आणि सुरक्षा दल यांच्यात झालेल्या चकमकीत हिजबुल मुजाहिद्दीनचा म्होरक्या सब्जार अहमद भट यासह आणखी एका दहशतवाद्याला कंठस्नान घालण्यात आलं. त्राल भागातल्या सोईमोह इथं झालेल्या चकमकीत बुरहान वाणीचा उत्तराधिकारी सब्जार भट आणि फैजान भट हे 2 दहशतवादी ठार झाल्याची माहिती पोलीस महासंचालक SP वैद यांनी PTI या वृत्तसंस्थेला दिली. त्राल भागामध्ये हिजबुल मुजाहिद्दीनचे काही दहशतवादी असल्याची माहिती मिळाल्यानंतर सुरक्षा दलानं या भागाला वेढा घालून शोध मोहीम हाती घेतली. गस्त घालणाऱ्या पथकावर या दहशतवाद्यांनी काल रात्री गोळीबार केल्यानंतर ही मोहीम हाती घेण्यात आली होती. भट याच्या मृत्यूनंतर त्रालसह दक्षिण काश्मीर तसंच अनंतनाग जिल्ह्यातल्या पुलवामा आणि खानाबल इथं दगडफेक झाल्याचं वृत्त आहे. सावधगिरीचा उपाय म्हणून काश्मीर खोऱ्यात दुपारपासून मोबाईल इंटरनेट सेवा खंडित करण्यात आल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. मात्र भारत संचार निगमची ब्रॉडबँड सेवा सुरू आहे. दक्षिण काश्मीरमध्ये बुरहान वाणी 8 जुलैला ठार झाल्यानंतरही काश्मीर खोऱ्यात मोठा हिंसाचार उसळला होता. या पार्श्वभूमीवर काश्मीर खोऱ्यात 7 पोलीस ठाण्यांच्या परिसरात संचारबंदी लागू केली जाणार आहे. उद्या सकाळपासून ही संचारबंदी लागू होईल असं श्रीनगरच्या जिल्हा न्यायदंडाधिकाऱ्यांनी सांगितलं आहे.
काश्मीरमधल्या रामपूर विभागातही नियंत्रण रेषेजवळ घुसखोरीचा मोठा प्रयत्न हाणून पाडत लष्करानं 6 दहशतवाद्यांना आज कंठस्नान घातलं. घुसखोरीच्या प्रयत्नात असलेल्या इतर दहशतवाद्यांचा शोध सुरू असल्याचं लष्कराकडून सांगण्यात आलं. पहाटेच्या वेळी नियंत्रण रेषेवर लष्कराला काही संशयास्पद हालचाली दिसून आल्या. त्यावेळी काही दहशतवादी घुसखोरीचा प्रयत्न करत असल्याचं दिसताच लष्करानं त्यांना प्रतिबंध केला. यात 6 दहशतवादी ठार झाले. दहशतवाद्यांसोबतची ही चकमक बराच वेळ सुरू होती. भारत आणि मॉरिशस यांच्यात आज सागरी सुरक्षा आणि विज्ञान तंत्रज्ञानासह 4 करारांवर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. भारत दौऱ्यावर आलेले मॉरिशसचे पंतप्रधान प्रवीण जगन्नाथ यांनी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेऊन प्रतिनिधी स्तरावर चर्चा केली. यावेळी दोन्ही देशांच्या क्षमता मजबूत करण्यासाठी द्विपक्षीय सागरी सुरक्षा करार करण्यात आला आहे. मॉरिशसला 50 कोटी डॉलरचं कर्ज देण्याबाबतच्या कराराचाही यामध्ये समावेश आहे. मॉरिशसच्या विकासासाठी भारत कटिबद्ध असल्याचं हे द्योतक आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यावेळी बोलताना सांगितलं. आर्थिक संधीचा लाभ उठवण्यासाठी हिंदी महासागरात पारंपरिक आणि बिगर पारंपरिक धोक्यांचं प्रभावी व्यवस्थापन आवश्यक आहे, यावर दोन्ही देशांचं एकमत झाल्याचं पंतप्रधान म्हणाले. शिक्षण, प्रशिक्षण आणि संशोधन क्षेत्रात भारताच्या मदतीबद्दल जगन्नाथ यांनी आभार व्यक्त केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालचं सरकार एकात्मिक आणि सर्वसमावेशक अशा विकास आणि सुप्रशासनावर भर देत असल्याची माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी आज सांगितलं. केंद्र सरकारच्या विविध योजनांवर दूरदर्शननं तयार केलेल्या लघुपटांच्या CD आणि DVDचं प्रकाशन केल्यानंतर ते नवी दिल्लीत बोलत होते. गेल्या 3 वर्षात सबका साथ सबका विकास साध्य करण्यासाठी अनेक पावलं उचलल्याचं ते म्हणाले. केंद्र सरकारनं गेल्या 3 वर्षात हाती घेतलेल्या मिशन इंद्रधनुष्य, कृषी सिंचन योजना, मुद्रा योजना यासह 14 योजनांवर हे लघुपट बनवण्यात आले आहेत. हे लघुपट दूरदर्शनच्या सर्व वाहिन्यांवर हिंदी तसंच प्रादेशिक भाषांमध्ये दाखवले जातील. नितीन गडकरी हे आव्हानांना समर्थपणे पेलणारे नेते असून नवनवे संशोधन प्रत्यक्षात साकारण्यात त्यांचा हातखंडा आहे, अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गडकरी यांचं कौतुक केलं. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या 61 निमित्त नागपुरात त्यांचा सपत्नीक सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला आहे. त्यावेळी ते बोलत होते. गाव आणि शेती हा गडकरी यांचा जिव्हाळ्याचा विषय असून शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी ते सदैव प्रयत्न करत असतात. केवळ बोलणारे नाही तर करून दाखवणारे नेते असून त्यांचं व्यक्तिमत्व वटवृक्षासारखं सर्वांना सावली देणारं आहे, असं फडणवीस म्हणाले. गडकरी हे संथ विचारांनी चालणारे आणि आपला विचार न सोडणारे नेते आहेत, असं मत माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी व्यक्त केलं.
नितीन गडकरी यांचे सर्वच पक्षातल्या नेत्यांशी स्नेहाचे संबंध असून त्यांच्यामुळेच आज या व्यासपीठावर सर्वपक्षीय नेते एकत्र आले आहेत, असं केंद्रीय मंत्री रामदास आठवले म्हणाले. सर्वांना सोबत घेऊन विकास कसा करावा हे नितीन गडकरी यांच्याकडून शिकावं, अशा शब्दात शरद पवार यांनी गडकरींचं कौतुक केलं. शेतकरी हा त्यांचा केंद्रबिंदू असून या राज्याचा मराठी सुपुत्र देशाचा विकास करतो आहे याचा मला अभिमान आहे, असं पवार म्हणाले. मध्य प्रदेशातल्या 7.5 कोटी जनतेकडून गडकरींना शुभेच्छा देत असल्याचं मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज चौहान यांनी म्हटलं. गडकरी हे सर्व मुख्यमंत्र्यांचे लाडके केंद्रीय मंत्री आहेत, असंही चौहान म्हणाले. या कार्यक्रमाला केंद्रीय क्रीडामंत्री विजय गोयल, छत्तीसगडचे मुख्यमंत्री रमण सिंग, काँग्रेस नेते नारायण राणे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित आहेत. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस आणि अमृता फडणवीस यांच्या हस्ते गडकरी दाम्पत्याचा सत्कार करण्यात आला. त्यांना 1 कोटी 1 लाख रुपयांचा धनादेश आणि स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या षष्ठाब्दीपूर्तीनिमित्त त्यांच्या सामाजिक आणि राजकीय कर्तबगारीचा वेध घेणाऱ्या पसायदान या दैनिक तरुण भारततर्फे काढण्यात आलेल्या गौरव अंकाचं प्रकाशन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज झालं. गडकरी यांच्याबद्दल सर्वच क्षेत्रात आदरभाव असून दुर्दम्य इच्छाशक्ती आणि आत्मविश्वासाच्या बळावर ते स्वप्न वास्तवात आणतात, असे गौरवोद्गार मुख्यमंत्र्यांनी काढले. गडकरी यांनी तंत्रज्ञानाची जिज्ञासा असून संकल्पना समजून घेऊन त्याचा विस्तार करण्याकडे त्यांचा भर असतो, असंही मुख्यमंत्री म्हणाले. राज्यात या वर्षभरात 221 जणांचा स्वाईन फ्लूमुळे मृत्यू झाला असून त्यापैकी 58 बळी एकट्या पुणे शहरातले आहेत. सरकारी अधिकाऱ्यांनी ही माहिती दिली आहे. 1 जानेवारी ते 26 मे या काळातली ही आकडेवारी असून या काळात 15,000 रुग्णांना स्वाईन फ्लूची लक्षणं आढळल्यामुळे रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यापैकी 1106 जणांना स्वाईन फ्लू झाल्याचं चाचणीनंतर लक्षात आलं. या रुग्णांपैकी 23 रुग्ण इतर राज्यातले होते, अशी माहिती कुटुंब कल्याण विभागाचे सहसंचालक मुकुंद डिग्गीकर यांनी दिली. पुण्याच्या खालोखाल नाशिक जिल्ह्यात 30 रुग्ण दगावले असून औरंगाबाद आणि अहमदनगरमध्ये स्वाईन फ्लूनं दगावलेल्या रुग्णांची संख्या लक्षणीय असल्याचं त्यांनी सांगितलं. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेमुळे दारिद्र्य रेषेखालच्या महिलांना मोठा दिलासा मिळाला. जळगाव जिल्ह्यात या योजनेनं महिलांना सुरक्षित जीवनाची हमी तर दिलीच, पण त्यांच्या चेहऱ्यावर हास्यही फुलवलं. पाहूयात याबाबतचा वृत्तांत.
प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेची सुरुवात 1 मे 2016 रोजी झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उत्तर प्रदेशातल्या बलिया इथं या योजनेचं उद्घाटन केलं. सध्या संपूर्ण देशाच्या ग्रामीण तसंच शहरी भागात ही योजना यशस्वी ठरत आहे. जळगाव जिल्हाही त्याला अपवाद नाही.
सध्या महिला जेवण बनवण्यासाठी लाकूड, कोळसा किंवा शेतातील जे पालापाचोळ्यांचा वापर करतात, त्यामुळं आपल्या स्वयंपाकघरामध्ये मोठ्या प्रमाणात धूर होतो. ह्या धुरामुळे महिलांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. ही योजना चालू करण्यामागे शासनाचं जे ध्येय होतं ते महिलांचं आरोग्य सुधारणं.
दारिद्र्य रेषेखालच्या लाभार्थींना 1600 रुपये अनुदान गॅस जोडणीसाठी दिलं जातं. त्यासाठी अनामत रक्कम घेतली जात नाही. आतापर्यंत जळगाव जिल्ह्यात 38,382 महिलांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. या योजनेअंतर्गत वितरण झाल्यानंतर शेगडी आणि गॅस सिलेंडर हाताळण्याचं प्रशिक्षणही सेफ्टी क्लिनिकद्वारे दिलं जातं.
पंतप्रधान योजना आम्हाला खूप चांगली मिळाली आहे. पहिले आम्ही शेतात जायचो, लाकडं आणायचो, जंगला वंगला नाही फिरायचो. आता आम्हाला काही टेन्शन नाही. आता गॅस आलाय. आता 15 मिनिटात स्वयंपाक 10 मिनिटात होतो.
या गॅसमुळे लय फार सुविधा अच्छी आहे, चांगली आहे. पहिले आम्ही चुलीवर रांधत होतो, त्याच्यामुळे आम्हाला लय त्रास होत होता. काड्या आणायला जंगलात जावं लागत होतं, पण जंगलात बी लय एकदमच दम लागायचा काड्या आणून आणून. पण आता गॅस मिळाला तेव्हापासून एकदम चांगलं स्वयंपाक पाणी लवकर 10 मिनिटातच होतो.
या योजनेमुळे रानावनात जाऊन सरपण आणण्यासाठीचा महिलांचा वेळ तर वाचतोच, पण स्वयंपाक करताना धूरविरहित ज्वालांमुळे महिला आणि कुटुंबीय सुरक्षित राहतात. कुठलीही योजना अंमलबजावणीच्या पातळीवर यशस्वी होण्यावरच तिचं खरं यश अवलंबून असतं, हेच प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या यशातून सिद्ध झालं आहे.
मुंबईतल्या वर्सोवा किनाऱ्यावर झालेल्या स्वच्छतेनंतर या किनाऱ्यानं कात टाकत अत्यंत सुंदर किनाऱ्याचं नवं रूप घेतलं आहे. मुंबईतल्या अस्वच्छ किनाऱ्यांपैकी एक वर्सोवा किनारा स्वच्छ करण्याचं कठीण काम वकील अफरोज शहा यांनी हाती घेतलं आणि 86 आठवड्यांच्या अथक परिश्रमानंतर त्यांनी या किनाऱ्याचं रूप आमूलाग्र बदललं.
हम 1.5 बिलियन है, दो हाथ को लेके अगर आ जाए 3 बिलियन लोग, ये कंट्री पूरा साफ हो जाएगा. ये ओशन क्या पूरा कंट्री साफ हो जाएगा. 3 बिलियन हैंड्स जब आ जाए 2 घंटे के लिए. मैं बोलता हूँ लोगों को, हफ्ते में 168 आवर्स है. मैं एज ए लॉयर फंक्शन करता हूँ, मेरे को भी रोजी रोटी कमानी है और हमको 2 घंटा देना है हफ्ते का. इतना नहीं, इतना चीज़ें एक ओशन के लिए, नेचर, एनवायरनमेंट और देश के लिए, प्लानिट के लिए हम लोग कर सकते हैं और डूएबल है. और मैं लोगों को बोलता हूँ बिल्कुल टफ नहीं है, बहुत ही आसान है. जिस तरह आप रूटीन में डिनर पे जाते हो, टेलीविजन देखते हो, फ्रेंड्स के साथ टाइम स्पेंड करते हो, इसको भी एक पार्ट बना दो 2 घंटे का, है ना.
या किनाऱ्यावर कायम कचरा, प्लास्टिक बाटल्या, पोती आणि इतर वस्तू पसरलेल्या असत. त्यामुळं आजूबाजूचे रहिवासी आणि पर्यटकांनी या किनाऱ्याकडे पाठच फिरवली होती. अफरोज शहा आणि वर्सोवा रहिवासी स्वयंसेवक संघटनेनं या किनाऱ्याची स्वच्छता हाती घेतली आणि एकत्रित श्रमदानातून हा किनारा स्वच्छ केला. या कामी त्यांना मुंबई महानगरपालिकेचीही मदत झाली.
स्वच्छतेबाबत सामाजिक भान जागृत करण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या स्वच्छ भारत अभियानात आज एका जनचळवळीचं रूप घेतलं आहे. समाजाच्या सर्व स्तरातून या अभियानाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे.
महात्मा गांधींच्या 150व्या जयंतीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2 ऑक्टोबर 2014 रोजी स्वच्छ भारत अभियानाची सुरुवात केली. स्वच्छ भारत अभियानाला एका देशव्यापी चळवळीचं स्वरूप देण्यात आलं. स्वच्छतेच्या या चळवळीचं नेतृत्व करताना जनतेनं महात्मा गांधींचं स्वच्छ आणि निरोगी भारताचं स्वप्न पूर्ण करावं असं आवाहन पंतप्रधानांनी केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी स्वतः हातात झाडू घेऊन दिल्लीतल्या मंदिर मार्ग पोलीस ठाण्याचा परिसर स्वच्छ केला. रस्त्यावर लोकांनी घाण करू नये, इतरांनाही त्यापासून परावृत्त करावं असं आवाहन त्यांनी केलं. स्वच्छतेच्या या जनचळवळीमध्ये समाजातल्या सगळ्या स्तरातल्या लोकांचा सहभाग होता. सरकारी कर्मचारी, लष्करी जवान, सिनेकलाकार, खेळाडू, उद्योजक, आध्यात्मिक गुरु सर्वजण या कार्यासाठी पुढे सरसावले. स्वच्छता अभियानासाठी देशभरात वेगवेगळ्या सरकारी विभाग, अशासकीय संस्था, स्थानिक समाज केंद्रांनी आयोजित केलेल्या उपक्रमात लाखो लोकांनी सहभाग घेतला. संगीत, नाट्य, पथनाट्य या माध्यमातून देशभरात स्वच्छतेविषयी मार्गदर्शन करण्यात आलं. जनतेच्या उत्स्फूर्त सहभागामुळे स्वच्छ भारत अभियानाचं रूपांतर एका राष्ट्रीय चळवळीत झालं. या अभियानामुळे लोकांमध्ये जबाबदारीची भावना निर्माण झाली. लोकांच्या सक्रिय सहभागामुळे महात्मा गांधींचं स्वच्छ भारत हे स्वप्न लवकरच आकार घेण्याच्या मार्गावर आहे.
देशात शांतता राहण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, दलित अत्याचाराचं राजकारण करू नये असं आवाहन केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केलं आहे. नागपुरात आज रविभवन इथं घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. दलित ज्यांच्या बाजूने राहतात त्यांना सत्ता मिळते असं सांगत उत्तर प्रदेशात भाजपाचं सरकार आलं म्हणून दलितांवरचे अन्याय वाढले असं अजिबात नसून या पूर्वीच्या सरकारांच्या काळातही दलितांवर अत्याचार होतच होते असं त्यांनी यावेळी सांगितलं. भाजप सरकार मुस्लिम विरोधी आहे असा भ्रम विरोधी पक्ष पसरवत असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला. शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं पाहिजे अशी रिपाईची भूमिका असून शिवसेनेनं कर्जमाफीच्या मुद्द्यावर सरकारमधून बाहेर पडू नये असा सल्ला आठवले यांनी यावेळी दिला. माजी केंद्रीय मंत्री शरद पवार जर राष्ट्रपती पदासाठी राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे उमेदवार झाले तर त्यांना निवडून येण्यास अडचण येणार नाही असं आठवले यांनी यावेळी सांगितलं.
तर शरद पवारांनी एनडीएकडे आलं पाहिजे आणि त्यांनी नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्यासोबत चर्चा करून जर एनडीएचे कॅन्डिडेट जर झाले तर त्यांना निवडून आणण्यामध्ये आम्हाला काही फारशी अडचण येणार नाही. पण विरोधी पक्षाच्या वतीने त्यांनी उभं राहू नये आणि ते सुद्धा उभे राहणार नाही.
श्रीलंकेत आलेल्या पूर आणि त्यापाठोपाठ झालेल्या भूस्खलनामुळे आतापर्यंत 100 बळी गेले असून 110 जण बेपत्ता झाले आहेत. आणखी पाऊस पडण्याचा इशारा संबंधित अधिकाऱ्यांनी दिला आहे. 14 जिल्ह्यातल्या 2 लाख लोकांना पुराचा फटका बसला असून 12,000 लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं आहे. 1970 नंतरचा श्रीलंकेतला हा सर्वात मोठा पूर आहे. नैऋत्य मान्सूनमुळे कित्येक भागात 300 ते 600 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. भारतीय नौदलाचं INS Kirch हे जहाज पूरग्रस्तांसाठी मदत घेऊन कोलंबोत दाखल झालं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुरात झालेल्या जीवितहानीबद्दल आपल्या संवेदना व्यक्त केल्या आहेत. हिंगोली जिल्ह्यातल्या कळमनुरी तालुक्यात डोंगरकडा इथं वादळी वाऱ्यासह काल झालेल्या पावसामुळे केळी पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. विक्रीसाठी तयार झालेल्या केळींची झाडं कोलमडून पडल्यानं शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालं असून हातातोंडाशी आलेला घास या पावसानं हिसकावून घेतल्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त झाला आहे. या नुकसानीचा प्रशासनानं तात्काळ पंचनामा करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत द्यावी अशी मागणी करण्यात येत आहे. नांदेड जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. अमरावतीत पावसाच्या रिमझिम सरी बरसल्या. हवामान. पश्चिम वाऱ्याच्या बळकटीकरणामुळे आणि द्रोणीय क्षेत्र उत्तरेकडे सरकल्यानं नैऋत्य मोसमी पावसाची आगेकूच दक्षिण अरबी समुद्र आणि दक्षिण केरळाच्या काही भागात होण्यासाठी परिस्थिती अनुकूल आहे. संपूर्ण मराठवाड्यात तसंच मध्य महाराष्ट्राच्या आणि विदर्भाच्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. राज्यात चंद्रपूर इथं सर्वात जास्त तापमान 47 अंश सेल्सिअस इतकं होतं. विदर्भात उष्णतेची लाट कायम आहे. येत्या 36 तासात दक्षिण कोकणासह दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 34, किमान 28, नागपूर 46 आणि 31, पुणे 36 आणि 24, औरंगाबाद 40 आणि 25, नाशिक 36 आणि 25, कोल्हापूर 34 आणि 24, रत्नागिरी 34 आणि 27, सोलापूर 40 आणि 25 आणि अमरावती कमाल उपलब्ध नाही, किमान 31 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. हिजबुल मुजाहिद्दीनचा म्होरक्या सब्जार भटसह आणखी एका दहशतवाद्याला लष्करानं घातलं कंठस्नान. काश्मीरमध्ये घुसखोरीचा मोठा प्रयत्न लष्करानं हाणून पाडला, 6 दहशतवादी ठार.
भारत आणि मॉरिशस यांच्यात सागरी सुरक्षा आणि विज्ञान तंत्रज्ञानासह 4 करारांवर स्वाक्षऱ्या. राज्यात यावर्षी स्वाईन फ्लूमुळे 221 जणांचा मृत्यू, एकट्या पुण्यात 58 बळी. श्रीलंकेमध्ये महापूर, 100 मृत्युमुखी, भारताचा मदतीचा हात. आणि नैऋत्य मोसमी पाऊस अरबी समुद्र आणि दक्षिण केरळात पोहोचण्यासाठी परिस्थिती अनुकूल. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.